नमस्कार मैत्रिणी, मी क्रांती आहिरे. आज तुम्हाला छान असा नाश्ता बनवायला खूप सुंदर असं नाश्ता देणार आहे. तर आपण इथे वाटीभर रवा घेतलेला होता आणि मला असाच सुचला, वाटीभर रवा घेतला आणि त्याच्यामध्ये हे परत दुसरी छोटी वाटी घेऊन आणि आपण त्याच्यात दही घेतलेलं आहे. दही थोडं खूप काही आंबट नव्हतं, पण थोडंसं आंबट होतं. तर एका दिवसाचं दही होतं आणि त्याच्यातच आपण थोडंसं दह्याचं ते लागलेलं होतं. तर मग मी पाणी किंचित थोडं पाणी टाकून तर आपण इथे रव्यामध्ये दही टाकून आणि हे 5 मिनटं असं भिजू देणार आहोत किंवा एका साईडने असं फेटायचं असेल तुमच्याकडे तर असं पूर्ण एकजीव करून घेणार आहोत रव्यामध्ये, की ते रव्यामध्ये मुरलं गेलं पाहिजे. आपल्याला असा पटकन असा होणारा हा नाश्ता करायचा आहे. तर तुम्ही माझ्या चॅनलला तोपर्यंत नवीन असाल तर जरूर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेलचं बटन दाबा, म्हणजे तुम्हाला माझ्या व्हिडिओंची पटकन नोटिफिकेशन येत जाईल. मी काही पुरातन मंदिरांचे व्हिडिओ टाकत असते, काही रेसिपी टाकत असते. तर कसे वाटतात माझे व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये सुद्धा तुम्ही सांगा. पण आपल्याला इतका भन्नाट नाश्ता करायचा आहे, अगदी पटकन होणारा. तर इथे मी कढीपत्त्याचे पानं टाकलेले आहेत, मिरच्या टाकलेल्या आहेत, 1-2 मिरच्या टाकल्या आणि कढीपत्त्याचे. तर कढीपत्त्याचे पानं तुम्हाला वाटलं तर अजून खूप सुंदर टेस्ट येते कढीपत्त्याच्या पानांनी. तर माझ्याकडे कोथिंबीर संपलेली होती तर म्हणून मी कढीपत्त्याचे पानं वापरले आणि मिरची वापरली. तर ह्या दोघं वस्तू आपण त्याच्यामध्ये टाकून घेतलेल्या आहेत. आपण रवा आणि दही घेऊन आणि त्याच्यात आता ते आणि ही ते कढीपत्त्याचे पानं आणि मिरची. तर तुम्ही याच्यात कोथिंबीर टाकू शकता, मेथीची भाजी टाकू शकता, तुम्हाला ज्या भाज्या असल्या तुमच्याकडे. तर माझ्याकडे काहीच नव्हतं, मी गावाहून आलेली होती, त्यामुळे मी भाजीपाला नसता. पण मग म्हटलं की कढीपत्ता, पण कढीपत्त्याची टेस्ट इतकी सुंदर लागली की खूप चविष्ट आणि चव वेगळी लागली. कारण आपण असा कढीपत्ता खाल्ला जात नाही. कढीपत्ता खाणं हे गुणकारी असतं, म्हणजे छान छान. तर हे 5 मिनटं आपण असं बाजूला झाकण ठेवून आणि हे बाजूला ठेवून देणार आहोत. तोपर्यंत एक बटाटा घेतलेला आहे, एक छोटासा बटाटा होता आणि त्या बटाट्याची पूर्ण साल काढून घेतलेली आहे. अशी पूर्ण साल काढली आपण त्याची आणि त्याचे असे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. बघा अशा पद्धतीने आपण इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये त्याची छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. आणि आपण ते मिक्सरमधून एक त्याला एक हे फिरवून घेणार आहोत. अगदी पातळ पेस्ट करणार आहोत, अगदी पातळ पेस्ट. हे बघा या ठिकाणी अगदी पातळ पेस्ट झालेली आहे आपली.
आणि ती पेस्ट आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. तर आपण ह्या ठिकाणी थोडा बटाटा होता, तर भाज्या तर काही नव्हत्या म्हणून मी बटाटाच बारीक मिक्सरमधून बारीक करून आणि त्याची पेस्ट करून याच्यात एक बटाटा होता तर त्याची एक पेस्ट आपण याच्यात टाकलेली आहे. तर ते टाकून आणखीन एकजीव करून घेतलेला आहे. तर हा मी तुम्हाला एक सांगते, जर हा नाश्ता करायचा असेल तर तुम्ही 10 मिनटं आधी हा नाश्त्याचा असं भिजवून ठेवायचं. आपण कसलाही वापर करणार नाही आहोत. त्याच्यानंतर आपण इथे छोटी वाटी भरून गव्हाचं पीठ टाकलेलं आहे. सॉरी, गव्हाचं नाही, डाळीचं पीठ टाकलेलं आहे. याच्यात आपण डाळीचं पीठ टाकलेलं आहे छोटी वाटी भरून आणि परत एकजीव करून घेतलेला आहे आणि मीठ टाकलेलं आहे. आता आपण त्याच्यात तांदूळ, रवा आणि डाळीचं पीठ टाकलेलं आहे फक्त, बाकी काहीच जास्त वापरलेलं नाही आहे. अशा पद्धतीने आपण फक्त तिखट मिरची वापरलेली आहे, कढीपत्ता वापरलेला आहे, रवा वापरलेला आहे, दही वापरलेला आहे आणि डाळीचं पीठ वापरलेलं आहे. बाकीचं आपण याच्यात काहीच वापरलेलं नाही. आणि अशा पद्धतीने आपण हे थोड्या वेळ 5-1 मिनटं असं थोडं फेटून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण इथे फेटून घेतलेलं आहे आणि आपल्याला ते पातळ असं करायचं आहे. तर परत आपण इथे थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि थोडंसं पाणी टाकून आपण त्याच्यात हे बघा अशा पद्धतीने मी तेवढं छोटी वाटी भरून पाणी घेतलेलं होतं आणि त्याच्यात ते वतत होती की ते जे द्रव आहे ते आहे तर ते असं आपल्याला बरोबर हे झालं पाहिजे. तर तसं पद्धतीने मी तेवढं वाटी भरून तेवढं पाणी त्याच्यात टाकलेलं आहे. अगदी मापातच व्यवस्थित आणि खूप पातळ पण नाही आणि खूप घट्ट पण नाही, अशा पद्धतीने आपल्याला हे करायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने हे झालेलं आहे. पण माझ्या वरतून लाईट असल्यामुळे लाईटचा प्रकाश तुम्हाला येत असेल, पण हे अशा पद्धतीने हे पातळ असं जास्त पातळ पण नाही आणि घट्ट पण नाही असं झालेलं आहे. आणि एका बाजूला मी इथे गॅसवर एक तवा ठेवलेला आहे, तवा छान तापू दिलेला आहे. हे बघा असे तवा छान असा तापतो आहे. तर ह्या तव्याला आपण आधी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि थोडंसं पाणी टाकून बघितलं तर बघा तिथे तेल लावून घेतलेलं आहे ब्रशने. अगदी कमी तेलात, आपल्याला जर तेल खायचं नसेल तर अगदी कमी तेलामध्ये तर इथे थोडं पाणी टाकून घेतलं आणि अशा पद्धतीने आपण इथे थोडं चमच्याने आणि चमच्याने हलगत असे हलवून घेतलं आणि हे बघा अशा पद्धतीने आपण इथे उत्तप्पा केलेला आहे. झटपट असा हा उत्तप्पा होणार आहे आपला.
बघा अशा पद्धतीने इथे आपण आणि खायला इतका अप्रतिम झाला की खूप सुंदर आणि चविष्ट झालेला होता. आणि आपल्याला झटकन आपल्याकडे काही नसेल आणि मुलं जर डोसा वगैरे मागत असतील तर अशा पद्धतीने झटपट असा हा डोसा तयार झालेला आहे. बघा खूप छान असा येतो आणि अशा पद्धतीने झाला आहे मी. आणि वरून थोडंसं ब्रशने तेल लावून घेतलेलं आहे, बाकी जास्त तेलाचा वापर कमी केलेला आहे. हे बघा अशा पद्धतीने दोघं बाजूने आपण इथे शेकून घेतलेला आहे. आणि आपण त्याच्यात अजून काही टाकू शकलो असतो, मेथी, कोथिंबीर अशा पद्धतीने आपण हे इथे भाज्यांचा सुद्धा वापर करू शकतो. तर माझ्याकडे घरातल्या जे साहित्य होतं त्याच्यातच आपण हे केलं आहे. बघा किती छान झालेलं आहे. परत एकदा मी तुम्हाला करून दाखवत आहे. बघा पाणी टाकलं, तवा छान तापला. तर असं पाणी टाकल्यामुळे काय होतं की डोश्याचा जो तवा आहे व्यवस्थित तापला का नाही आपल्याला कळतं. तर परत आपण एक असा छान असा हा बघा मस्त असं झटकन होणारा हा डोसा केला आहे. रवा, बटाटा, कढीपत्ता आणि मिरची याचा वापर करून केलेला आहे. छान असा आणि 5 मिनिटात इथे असं झाकून ठेवला आणि दोघं बाजूंनी शेकून देणार आहोत. तर मैत्रिणींनो, मला कमेंटमध्ये जरूर सांगा की कसा वाटला मला तुम्हाला हा रवा बटाटा डोसा कसा वाटला. खूप छान लागला तो डोसा, एक नंबर लागला, चविष्ट लागला. आणि ही रेसिपी मी माझ्या याच्याप्रमाणे करून बघितली, छोटीशी झाली पण ती एकदम मी पहिल्यांदा केली होती आणि एकदम छान झाली आणि खूप मस्त. हे बघा अशा पद्धतीने आपण इथे सगळे डोसे तयार करून घेतले. आणि इथे ही चिंचेची चटणी किंवा सॉस याच्याबरोबर आपण ही खाऊ शकतो. अगदी छान, अगदी चविष्ट आणि स्वादिष्ट. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.